नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय सगळ्यांच्या आवडीची बटाट्याची सुकी भाजी. अशी पिवळी बटाट्याची भाजी लग्न समारंभ, पूजा वगैरे कार्यक्रमात हमखास बनवली जाते. आपण घरात नेहमी बटाट्याची भाजी खातो, पण समारंभात बनवलेली बटाट्याची भाजी जरा वेगळी आणि छान लागते. चला तर आज बघूया आचारी पद्धतीने 50 माणसांसाठी साहित्याच्या योग्य प्रमाणासहित बटाट्याची भाजी. त्यासाठी इथे मी 5 किलो बटाटे उकडून थंड करून त्याची सालं काढून घेतली. बटाट्याची भाजी छान सुटसुटीत होण्यासाठी बटाटे उकडून पूर्णपणे थंड झाल्यावरच त्याची भाजी करायची. आचारी लोक पण जेवणाला सुरुवात करायच्या आधीच बटाटे उकडत घालतात आणि बाकीचं सगळं जेवण झाल्यानंतर शेवटी बटाट्याची भाजी करतात, म्हणजे मधल्या वेळात बटाटे पूर्णपणे थंड होतात. ही खूप महत्त्वाची टीप की बटाटे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याची भाजी करायची, कारण बटाटे गरम असताना भाजी बनवली तर त्याचा गच्चा होतो. फोडणीसाठी जाड तळाच्या मोठ्या भांड्यात तेल घालूया. तेल किती घ्यायचं बघा, तर जवळपास 1 लिटर तेल घातलंय. ह्या भाजीला तेल जरा जास्तच लागतं, म्हणजे भाजी छान चमचमीत होते. तेल व्यवस्थित तापलं की घालूया 4 चमचे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर 4 चमचे जिरं घातलं आणि 50 ते 60 एकदम बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. भाजीला फोडणी व्यवस्थित बसली पाहिजे. बटाट्याच्या भाजीत कढीपत्ता खूप भारी लागतो, भरपूर असा कढीपत्ता घालूया. मीडियम फ्लेमवर हे मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर यात घालूया उभा पातळ चिरलेला कांदा. तर 5 किलो बटाट्यासाठी साधारण 1.25 किलो कांदा घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम जरा हाय करून कांदा थोडासा कलर बदलेपर्यंत परतायचा. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही. आपलं प्रमाण जास्त आहे त्यामुळे कांदा परतताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. 3-4 मिनिटात बघा कांदा असा गोल्डन ब्राऊन झाला की मग ह्यात घालूया आलं लसूण पेस्ट. तर 40 पाकळ्या लसूण आणि 4 इंच आलं, थोडंफार पाणी घालून मिक्सरला त्याची पेस्ट करून घेतलेली. आलं लसणाची पेस्ट कांदा परतल्यानंतरच घालायची, कारण आधीच जर घातली तर मग ती पेस्ट तळाला चिकटत राहते. आलं लसूण पेस्ट मिनिटभर परतली की मग हळद घालूया. इथे आपण 3 चमचे हळद घातली. त्यानंतर हे 0.75 ते 1 चमचा हिंग घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. फोडणी व्यवस्थित शिजली. आता घालूया चवीनुसार मीठ. बटाटे उकडताना मीठ घातलं असेल तर आत्ता मीठ कमीच घाला. बटाटा उकडताना शक्यतो मीठ घालाच, कारण मग बटाट्याच्या आतमध्ये पण मीठ जातं आणि मग भाजी चवीला जास्त छान लागते.
बटाटा सोलल्यानंतर सुरीने त्याचे काप करून घेतले. ह्या पद्धतीने उकडलेला बटाटा घालून गॅसची फ्लेम जरा वाढवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या भाजीवर झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, फक्त फोडणी खमंग करायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठीच आहे. 3-4 मिनटं तरी हे छान परतून घेतलं की घातलेलं मीठ मसाला बटाट्याच्या फोडींना व्यवस्थित लागतो व भाजी चवदार बनते. बटाटे घातल्यानंतर 1 चमचा साखर पण घातली. आता शेवटी वरून भरपूर सारी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम मोठीच आहे. तळापासून एकसारखं मिक्स करायचं. इथे बघा, ही भाजी आपण सुरुवातीपासून आत्तापर्यंत गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच केली, कारण त्यामुळे ना बटाट्यांना हलकासा असा गोल्डन कलर येतो आणि त्यामुळे भाजी चवदार लागते. 4-5 मिनटं व्यवस्थित मिक्स झालं की आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार. बटाटे आधीच उकडून पूर्णपणे थंड करून घेतले, त्यानंतर भाजी बनवली, त्यामुळे भाजी छान सुटसुटीत झाली, अजिबात गच्चा झालेला नाहीये. बटाटे व्यवस्थित शिजवायची पण ओव्हरकुक करायची नाहीत. ह्या भाजीसोबत दुसरी जोड भाजी असेल तर 50 ते 60 जणांना व्यवस्थित पुरते. पुरी, चपाती, वरण भात, मसाले भात ह्यासोबत खूप मस्त लागते. तुमच्याकडे कोणता कार्यक्रम असेल तर ही सोपी आणि टेस्टी बटाटा भाजी नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडेल.